एक भारतामध्ये एक नवीन भस्मासुराचा उदय झालाय. तो भस्मासूर असा आहे जो ज्यांच्या सोबत कोणी येतो तो त्याला भस्म करतो, त्याचं राजकीय अस्तित्व तो नामोन्मेष करतो, त्याला भस्मसात करून सोडतो. बघा, मला त्याच मी आता त्याच भामट्याविषयी बोलतो. राहुल गांधी नावाचा एक पंचावन्न वर्षाचा तरुण सध्या हेच काम करतोय. हरियाणानंतर म्हणजे आपचे झाडू झाडू त्याने झाडू पूर्ण साफ करून टाकला, केजरीवालला त्याने संपवून टाकलं. आता बिहारला अवस्था तीच झाली आहे. परत महाराष्ट्रामध्ये ही काही दिवसापूर्वी हीच अवस्था तुम्हाला पाहायला मिळाली असेल. मित्रांनो, आपल्याला आज याच थोडं विषयावरती बोलायचं आहे. आ, ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा सेवक असं एक बॅनर फलक हे मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध होत आहेत, व्हायरल होत आहेत. मित्रांनो, रामकृष्ण हरी, सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचं परत एकदा मी आभार मानतो. तुमचं प्रेम असंच राहू द्या. त्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन व्हिडिओ शेअर करत जा. आता मुंबई महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका म्हणजे एकूणच महाराष्ट्रामधील जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत याच्या निवडणुका त्या आता आहेतच, आचारसंहिता चालू आहे. त्यामध्ये मुंबईमध्ये एक बॅनर पाहायला मिळालं मित्रांनो, ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक हे बॅनर. आता या बॅनरवरती काही निष्ठावंत शिवसैनिक आहेत, ते शिंदे साहेबांसोबत आहेत, ते सुद्धा याचं स्वागत करत नाहीत. महाराष्ट्र ही हे बॅनर बघून खूप नाराज आहे. विषय असा आहे, लोकांना सेवा ही महाराष्ट्राची करायची आहे, जनतेची करायची आहे, नाही कुण्या घराण्याची करायचं नाही. इथं कुणाला सेवक म्हणून इथं राहायचं नाही. हा नगरसेवक किंवा महापौर हा जनतेचा सेवक असतो, तो कुण्या पक्षाची जहागीर हे नसतो, हे लक्षामध्ये ठेवा. पंतप्रधान, मुख्यमंत्री हे कुठल्याही पक्षाचे असू द्या, पण ते त्या ठिकाणी त्या पदावर असतात त्यावेळेस त्यांना पालकत्व घेऊन पूर्ण राज्याचा त्यांना विकास करायचा असतो. त्यामध्ये कुठली घराणेशाही किंवा कुठलं पक्ष, कुठले काही गोष्टी मॅटर करत नाहीत. जे काही योजना असतात त्या योजना सर्वांमध्ये एक लोकसेवक म्हणून, जनतेचा नोकर म्हणून त्यांना कराव्या लागतात, ते करतातही. पण या ठिकाणी जे बॅनर होतं हे बॅनर बघून मला थोडंसं वेगळंच वाटलं.
ठाकरेंचा सेवक म्हणजे कसा सेवक? पण ठाकरे कुठले, बाळासाहेब ठाकरे की uddhav thackeray, हा एक मोठा इथं प्रश्न पडतो. बाळासाहेब ठाकरे म्हटले त्यांची विचाराचे पाईक हे पूर्ण महाराष्ट्र आहे, कारण ते विचाराची तोफ, ते हिंदुत्ववादी होते. राम मंदिराच्या ज्यावेळेस जी पहिली वीट हलवली गेली त्याचे एक आदर्श मानणारे किंवा त्याची वाहवा करणारे बाळासाहेब कुठं, आणि त्याच मस्जिदीवरती पाडून राम मंदिर उभा राहतं त्यावरती टीका करणारे आताचे पक्षप्रमुख कुठं, हा फरक साफ आहे. आता या ठिकाणी तुम्हाला एक मी लहानशी मित्रांनो गोष्ट सांगू इच्छितो. भाजपचे खासदार एक दोन असतानाही आयडिओलॉजी तीच होती, विचारधारा तीच होती. आणि आता आज सलग तीन टर्म सध्या भाजप सरकार आहे तरीही विचारधारा तीच आहे. म्हणजे जास्तीत जास्त बहुमत मिळालं तरीही विचारधारा तीच आहे आणि काही नसतानाही विचारधारा तीच आहे. या पलीकडे एखादा गरीब असतानाही तो डाऊन टू अर्थ होता आणि आता तो श्रीमंत बनलाय, अरबपती बनलाय, तरीही तो तसाच आहे. ती जी आपली आयडिओलॉजी असते ना, ती आयडिओलॉजी तीच ओळख असते. आणि ती भाजपची जी आयडिओलॉजी होती, हिंदुत्व, राष्ट्ररक्षण, हे तीच आहे. नाही त्यावेळेस बदलली होती ना आत्ता बदलत आहे. एखादं भाजप काम कमी करू द्या, लोकांना माहिती आहे भाजप एखादं काम कमी करेल पण देशाच्या विरोधामध्ये कुठलीही ॲक्टिव्हिटी भाजप करणार नाही आणि त्याचं समर्थन हे भाजप करणार नाही. देशाच्या विरोधामध्ये, हिंदूंच्या विरोधामध्ये कधीच कुठलं कार्य भाजप करणार नाही, हा विश्वास लोकांमध्ये आहे. हा विश्वास सध्या उद्धव ठाकरेमध्ये लोकांचा आहे का, हा प्रश्न मोठा प्रश्नचिन्ह. हा विश्वास लोकांचा खूप दूर निघून गेलाय मित्रांनो. ज्या प्रकारे एका समुद्र किनाऱ्यामध्ये एखादं सुंदर आलिशान घर बनवतात ते वाळूमध्ये, रेतीमध्ये, पण एखादी मोठी लाट आली त्या लाटेमध्ये ते कधीच राहत नाही. कारण काय? कारण ते आपल्या जमिनीशी त्याची नाळ जुडलेली नसते, त्याची नाळ जोडली असते फक्त त्या वरवरच्या रेतीवरती. ते काही क्षणापुरतं तुम्हाला खूप सुंदर वाटतं, पण एक मोठी लाट आली तर ते पूर्ण नामोनेश होऊन जातं. तर होतं की नाही हा सुद्धा तिथं प्रश्न पडतो.
पण नेमकं हीच आहे मित्रांनो आयडिओलॉजी. एखादा पक्ष एखाद्या आयडिओलॉजीवरती कायमचा असेल तर कितीही मोठ्या लाटा येऊ द्या, कितीही मोठे वादळ येऊ द्या, तो थोडं सुद्धा हलवू शकत नाही. पण ज्या वेळेस ही आयडिओलॉजी नसेल तर एखादी साधी लाट सुद्धा ते सगळं काय उद्ध्वस्त करून जाते. uddhav thackeray साहेबांसोबत आता तेच झालंय. आयडिओलॉजी, बाळासाहेबांना ज्या आयडिओलॉजीवर शिवसेनेची स्थापना केली ती आयडिओलॉजी उरली कुठं? तर ती ते जर आयडिओलॉजी असेल तर याच्याच मंचावरून टी व्हीवरती रामायण दाखवू नका हे बोलायची लोकांची हिंमत कशी होते? आणि ते लोक स्वतः म्हणतात की पहिलं आमचा धर्म नंतर देश. मग या ठिकाणी तसं बोलणारे आता म्हणतात की रामायण दाखवू नका, दाखवायचं काय, संविधान दाखवा. आणि ते हे ऐकतात महाशय. काही दिवसापूर्वी शरद पवारांच्या मंचावरून पण रामाला शिव्या दिल्या होत्या. तो महाराव नावाचा एक संभाजी ब्रिगेडचा नेता होता. हे लोक पाठीमागं बघून फक्त पाहतात, हसतात. मग यांची जी काही आयडिओलॉजी आहे, ही आयडिओलॉजी कोणती आहे? आणि त्यांची ही आयडिओलॉजी मुळात नाहीच. पवार साहेबांची तीच आयडिओलॉजी आहे, ती आजही फॉलो करतात. पण उद्धव साहेबांची ही आयडिओलॉजी नव्हती. शिवसेनेची आयडिओलॉजी अशीच होती. अरे त्या शिवसेने प्रमुखाला पूर्ण हे अंडरवर्ल्ड जे काही हे भामटे आहेत हे पूर्ण भ्यायचे कारण काय? ते कट्टर हिंदुत्ववादी, एक हाड्या काडाचा, एक मराठी बाणेचा एक कणखर असा बुलंद आवाज होता. आणि त्या आवाजावरती असंख्य हिंदुत्ववादी लोक आपला प्राण सुद्धा द्यायला तयार होते. ते ठाकरे कुठे आणि आताचे ठाकरे कुठे? नेमकं लोकांनी सेवक कुणाचा व्हायचा? नेमकं बाळासाहेब ठाकरेंचा की उद्धव ठाकरेंचा? आणि जर सेवक बाळासाहेब ठाकरेंचा व्हायचा असेल तर मतदान नेमकं कुणाला करावं लागेल? हा एक मोठा प्रश्न पडतो. बघा, सगळे काही उघडच आहे, झाकून कुठल्याही गोष्टी नाहीत, सगळ्या गोष्टी ओपनली आहेत, फक्त विचार करण्याची गरज आहे. या ठिकाणी सेवक नेमका नगरसेवक हा सेवक कुणाचा असतो, जनतेची असतो की कुठल्या घराण्याचा असतो? हा एक तुमच्यावर मी सोडतो विषय, तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जो काही विषय होता हा ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा सेवक, नगरसेवक, तुमचं यावरती मत काय खाली लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण हरे.